नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिस्टर ब्रॅकेट गेमर. भावांनो, आज आपण खेळतोय construction simulator. तर आज आपला दिवस आहे दुसरा. तर आता सगळं बाकीचं विसरा आणि सुरू करा नवीन दिवस दुसरा. तर चला, तर आपल्याला दिलेला आहे टास्क एक. तर टास्क कंप्लीट करण्यासाठी आपल्याला दिलेल्या लोकेशनपाशी आपण पोचायचं आहे. आता आपण पोचलो आहे, थोडं जवळच होतं त्यामुळे तिथल्या तिथं लगेच पोहोचलो. आता पहिला रिव्हर्स घेऊन दिलेल्या ठिकाणी आपण पार्किंग करून घेऊया ट्रक आपला. आता ट्रक आपण केलेला आहे पार्किंग. तर आपल्याला जो दिलेला जनरेटर आहे ना, तो आपण पहिला उतरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ट्रकमध्ये एक मोड आहे जो की क्रेन मोड आहे, तर तो आपल्याला पहिला ऑन करून घ्यावा लागेल. तर तो मी ऑन करून घेतोय आणि तुम्ही बघताय तर जशी क्रेन आहे ना, ही क्रेन नादखुळा. तर आपल्याला मॅन्युअल दिला आहे त्या क्रेनचा वापर कशा पद्धतीने करण्यात येईल आणि काय काय वापर होऊ शकतो त्याबद्दल. तर हे खूप चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला थोडीफार इन्फॉर्मेशन कळू शकते. तर मी थोडंफार वाचलं यातलं आणि आपण लगेच आपलं जे सामान आहे, जे जनरेटर आहे, तो लगेच आपण अनलोडिंग करून घेऊया. तर चला, बघताय तुम्ही क्रेन आपण ओपन करूया पहिला. जो आवाज आहे स्मूथ भावांनो, एक नंबर. अशी क्रेन तुम्ही जर कुठं इंडियात बघितली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा भावांनो. काही क्रेन बघा ट्रकला जोडलेले आहे, अटॅचेस आहे, जे दोन काम एका वेळेला होऊ शकतात, माल नेण्यासाठी आणि दुसरं म्हणजे लोडिंग अनलोडिंगसाठी क्रेन. तर इथे थोडंफार उतरताना प्रॉब्लेम होत आहे, क्रेन ओपन होत नाही आहे. तर बघूया आपण ओपन करूया. Shift plus left arrow, okay. तर आपली क्रेन ओपन होत आहे आणि क्रेन ओपन झाल्यावर आपल्याला एक ग्रीन सिग्नल दिला आहे, तिथं आपल्याला ते मटेरियल शिफ्ट करायचं आहे. तर आपण शिफ्ट करण्यात जराही गडबड करायची नाही आहे.
तर आपलं जे सामान आहे ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि आपला दिलेल्या ठिकाणी आपण ते पोचवलेलं आहे. आता आपण इथं आपली पहिला क्रेन कंप्लीटमध्ये कंप्लीटपणे बंद करूया आणि आपला जो ट्रक मोड जो आहे तो ऑन करूया, म्हणजेच की क्रेन मोडवरून ट्रक मोडवर आपण शिफ्ट करायचं आहे. आणि आपला इथे एक ह्या टास्कमधील पॉईंट क्लिअर झालेला आहे. तर भावांनो, तुम्हाला कशी वाटते गेम प्लीज लाईक करून कमेंट करून सांगा. आणि आता आपण ट्रक व्यवस्थित केलेला आहे जसा पूर्वी रेग्युलर होता तसा. तर आपण उतरून जनरेटर ऑन करून घेऊया. जनरेटर ऑन करताच भावांनो सगळीकडच्या लाईट्स ऑन झालेल्या आहेत आणि आपल्याला इथे एक हेल्परसोबत जरा बातचीत करावी लागेल. तर भावांनो, ह्या हेल्परनं आपल्याला सांगितलं आहे की हे जे घर आहे ते समुद्र किनारपट्टीपासून खूप जवळ असल्यामुळे काल रात्री वादळ आलं होतं आणि त्या वादळात आपला हा जो इथं दिसतोय तो लाईट पूल हा बेंड होऊन ह्या घरावरती कोसळला होता. तर बघताय तुम्ही परिस्थिती कशी झाली आहे, पूर्णपणे बिकट झालेली आहे. आता आपल्याला जे टास्क दिलेला आहे तो म्हणजे हा जो लाईटचा पोल आहे तो आपल्याला सरळ करून एका साईडला जिथं ब्ल्यू कलरची लाईट लागली आहे तिथं आपल्याला तो न्यायचा आहे. तर चला बघूया आपण काय करू शकतो या बाबतीत. आपण तर पहिल्यांदाच अशी मोठी क्रेन चालवणार आहे. लेफ्ट राईट तर काय माहीत असते भावांनो आपल्याला, पण जे मेन मुद्दा आहे तर खूप प्रयत्नातून मी भावांनो तो डाम काढला तेथून आणि तो चुकून बेल्ट निसटल्याने तो डाम सरळ खाली जाऊन पडलेला आहे. आणि तुम्ही बघताय समोर दृश्य तुमच्या, तो डाम खाली पडलेला आहे साईडला, जिथे आपल्याला न्यायचा होता तिथं न जाता तो दुसरीकडे पडलेला आहे. आता आपण ह्याला परत परत ह्याचा बेल्ट लावून आपण व्यवस्थितपणे न काही गडबड करता आपण तो डाम म्हणजेच लाईटचा पोल आपण व्यवस्थित दिलेल्या ठिकाणी ग्रीन सिग्नल येऊ येत नाही तोपर्यंत आपण तो शिफ्ट करायचा. तर आपल्याला थोडं पोल आहे तो रोटेट करावा लागेल, कारण का जी दिशा दाखवते तर या ठिकाणी मी पहिला तिथे जवळपास नेतो आणि मग रोटेट करतो, म्हणजे कसं बरं पडेल आपल्याला. लगेच ड्रॉप करायचा आणि सोडून द्यायचा विषय. विषय कसा पंपावर, विषय नॉट लावा ताकद. तर बघताय भावानो तुम्ही इथून दृश्य पण तुम्हाला एक दिसते आपला ट्रक. तर ट्रक बघा आपला कसला चकचकीत आहे भावानो, एक नंबरमध्ये. तर त्या घरावरचे पण खापऱ्या बघू शकता भावानो तुम्ही कशा निस्त नाबूत झालेल्या आहेत आणि खूप नुकसान होतं रे भावानो या अशा वादळांनी. ते नैसर्गिक जे धोके आहेत आपल्याला, आपण निसर्गाला जर जपलं नाही तर आधीमध्ये असेच धोके येऊन आपल्याला उद्ध्वस्त करून जातील भावानो. हा एक माझ्यासाठी संदेश आहे पूर्ण जगाला. निसर्गाशी खेळाल तर निसर्ग आपल्याशी खूप वाईटपणे खेळेल, तर त्याचा खेळ लय वाईट असतोय, नादाला लागायचं काम नाही. तर चला भावानो, लवकरात लवकर आपण तो पोल व्यवस्थितपणे क्लिअर कट असा ठेवलेला आहे आणि आपला हा टास्कमधील दुसरा पॉईंट क्लिअर झालेला आहे. तर खूप आनंदाची बातमी आपण त्या हेल्परला दिलेली आहे आणि हेल्पर पण खुश आहे आता. तर दिलेला डाम आपण व्यवस्थित लावला. आता आपण आपल्याला क्रेन जशी पोझिशन होती त्या पोझिशनमध्ये नेली तर ठीक होईल, म्हणजे कसं कुठे ती लागणार नाही, वारा आले तर इकडे तिकडे होणार नाही. त्यामुळे हाय रेग्युलर हाय अशी करून आपण उतरलो. उतरला तर आपल्याला पुढचे लोकेशन देण्यात येते. थांबा चेक करूया पहिला, व्यवस्थित आहे, ओके, ऑल डन. जनरेटर पण ओके, सगळे लाईट ऑन. तर आपल्याला पुढची नेक्स्ट लोकेशन मिळालेले आहे, तिथं आपल्याला जायचं आहे भावानो ट्रकने. तर आपला ट्रक आपला खूप मोठा साथीदार आहे भावांनो. यात आपल्याला क्रेन पण अवेलेबल आहे आणि माल ने आण करण्यासाठी ट्रॉली पण अवेलेबल आहे. तर भावांनो एक वाहन दोन कामं करते. तर तुम्ही बघताय किती डेव्हलपिंग डेव्हलपिंग म्हणजे किती अपग्रेड लेवलची व्हेकल आहेत, म्हणजे ट्रक आहेत. तर बाबा जा जा इथून तू पहिला, तुला गडबड आले, तुझं चिट्टी आले चिट्टी, पत्र आले तुझं पत्र बाबाचं तुझ्या. भावानो तुम्ही कुठेही जाऊ नका, आता आपल्याला जायचं आहे तिसऱ्या स्पॉटवर. तो खूप लांब नाही आहे, जवळच आहे. तर साऊथ आफ्रिका आपण निवडली त्याचं कारण हेच की सगळीकडे झाडे झुडपी ते दिसतात. आता रेड सिग्नल पडला तर इथं थांबावं लागतं बाबा, कारण का पैसे डायरेक्ट वॉलेटमधनं कट होतात रे, त्यामुळे थांबणं गरजेचं आहे. तर आता आपल्याला दिसत आहे त्याप्रमाणे आपण न काही करता चालत राहायचं आहे. तर आपलं लोकेशन जवळ आलेलं आहे आणि आपण बघतोय समोर आपलं एक ब्ल्यू डॉट आहे, तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. म्हणून गाडी पळवली असती, पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतात की गाडीचा स्टेअरिंग किती खराब आहे ते. आपलंच आहे, पण जरा अपग्रेड केल्यानंतर पळवू शकतो. तर आपण आलेलो आहे, तर आपल्याला इथे काम करायचं आहे. बिल्डिंग मटेरियल डीलर डिलेवरी आपल्याला दिले गेलेले आहे आणि आपण उद्या सकाळी ह्या कामाला सुरुवात करणार आहे. तर भावांनो, आज थांबतोय आपण इथंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो प्लीज कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत भावांनो राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.